घ्या तिकडे पुढे घ्या. किती दाताला? नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, आजच्या चाळीसगाव बैल बाजाराचे जवळपास दोन ते तीन भाग बनतील. एक म्हणजे शेतकऱ्यांचा, व्यापाऱ्यांचा, त्याचबरोबर जो अजून एखादी बनला तर तो देखील तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आजच्या बाजाराचे दृश्य बघायला भेटते ते म्हणजे असं की व्यापाऱ्यांकडे माल थोडा कमी दिसतोय, कारण की जो सोमवारचा बाजार असतो व्यापाऱ्यांचा व्यापार करायचा, त्या बाजाराच्या दिवशी नेमका पोळा होता, त्यामुळे व्यापाऱ्यांकडे माल कमी आहे. पण जो शेतकऱ्यांकडे माल आहे, हा शेतकऱ्यांचा माल मोठ्या प्रमाणावरती बाजारात आलेला आहे तो, कारण की मित्रांनो पोळा झाला आहे, आता तो शेतकऱ्यांचा पोळा पुजला गेलेला आहे, म्हणून शेतकऱ्यांचा माल मोठ्या प्रमाणावरती बाजारात विक्रीसाठी आलेला आहे. जसं तुम्ही माझ्यासोबत बघू शकता ही वस्तू. मित्रांनो, वस्तू एक नंबर आहे. वस्तू कसं काय असणार आहे, याची किंमत वगैरे काय असणार आहे तुम्हाला संपूर्ण दाखवणार व्हिडिओच्या माध्यमातून, आणि शेतकऱ्यांचा देखील पूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट करा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, बाजारात सुरुवात करू. हा
पौर
पौर पौर कोणता? ये शेंदुरी पौर ये का तुमचा?
शेंदुर्णी पौर. हो, दोन्ही आमचे.
दोघे तुमचे, दोघे टांग्याचे आहे का?
हो, ऑलराऊंडर आहे.
ऑलराऊंड ये ये ऑलराऊंडर, टांग्याला पण गाड्या घोड्याला पण.
हे सांगायला चालू आहे, ऑलराऊंडर आहे. हो,
काय किंमत याचीवाली?
याची सांगायची एकाहत्तर सांगतोय, पण समोर समोर आलं तर.
एकाहत्तर सांगते, समोर समोरून जाईल.
हो हो, आता करदात करतोय.
साधात का करतात? करतात करतोय. आंडू या आंडू आहे मित्रांनो, करतात हे. सांगायला एकाहत्तर एकाहत्तर ना सांगायला, समोर आला होऊन जाईल.
हो हो, फुल गॅरंटीच आहे.
गरीब आहे का? हां, मस्त बैल, एक नंबर वस्तू आहे.
कामाची फुल गॅरंटी, कोणत्या बी मारा उठ्या बसे सगळे.
हो, याचं काय सांगितलं?
याचे सांगले एकावन्न हजार रुपये.
एक्कावन्न.
हो, दाताला दोन दाते.
दाताला दोन दाते. चालतं टांग्याला आतून बाहेरून दोन्ही करून.
सांगायला चालू आहे दोन्हीकडून, दोन साईड.
मोबाईल नंबर सांगा.
सांगते नंबर
अठ्ठ्याण्णव चौतीस सोळा चौतीस सोळा सत्याहत्तर अडतीस.
अठ्ठ्याण्णव चौतीस सोळा सत्याहत्तर अडतीस. काय नाव भाऊ?
चेतन पाटील.
चेतन पाटील.
चेतन पाटील,
सुप्रू शेठ.
सुप्रू शेठ. सलमान भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आज आपल्याकडं?
बैल सहा जोड्या आहे, बारा बैल.
सहा जोड्या आहे का? बारा बैल आहे का? काय किंमत सांगतो जोडीची?
जोडीचे सांगायचे एक लाख रुपये.
सांगायचे एक लाख.
हा, त्यावरच गिरेक आल्यावर, समोर आल्यावर आपण कमी जास्ती करून टाकू.
द्याय घ्यायचे करदाते का?
हा, करदात आवारीवर एक गरीब आहे, लहान लेकराला सोडू द्या, पोरांना कोणाला बाई माणूसला सोडू द्या, काही अडचण नाही.
अच्छा, टायर गाडीची बैल आहे.
चार गाडीचे बैल, चार गाडीचे.
इकडे
व्यवहारात होऊन जाईल दोन पाच दहा हजार कमी.
बरं.
सांगावं लागतं सांगताना ते. हे साधात करतात.
बरोबर बरोबर.
हे बी टायर गाडीचे बैल आहे, सारखे एक शिक्का आहे.
सहा दात करदात.
हो, यांचे सांगायचे एक्क्याऐंशी हजार रुपये, एक्क्याऐंशी हजार.
सांगायचे एक्क्याऐंशी.
व्यवहारात समोर गिरेक आल्यानंतर यांची बी व्यवहार दोन पाच हजार इकडे तिकडे होऊन जाईल.
बरं.
हे सहा सात आहे, हे गाडी सेंटरचे, एकदम गरीब आहे हे बी.
हां, गाडी सेंटरचे. हो.
आणि कोणतीही शेतकऱ्याने ऊसतोडीवाल्यांनी घेऊन गेले तर त्याला दोन पाच हजार कामं करून दोन पाच हजार भेटतील अशी किंमत आहे याची.
हां, बरं.
फक्त पासष्ट हजार, फक्त पासष्ट हजार.
फक्त पासष्ट हजार.
हे चार चार जाती, हे बी चार चार जाती, हे बी गाड्या वकराची भाषा आहे यांची.
चार चार दाती. हां, पासष्ट हजारला.
हे बी पासष्ट हजार, पासष्ट हजार. चार चार जाती, दहा वर्षात धडा आहे, नवटा माल आहे.
बरं बरं.
यांचे सांगायचे पासष्ट हजार रुपये, पंचावन्न हजार फायनल घ्यायची यांची.
जे सांगायचे पासष्ट, पंचावन्न फायनल घ्यायचे.
सेंटरचे बैल आहे, गाडी सेंटरचे.
वा वा.
एक माळवी बैल आहे, एक जोडी इकडे या, हे बी गाडी सेंटरचे.
हे बी गाडी सेंटरचे.
हा, हे वरखेडी बाजारातून आणले आपण.
हां,
हे बी बैल पंचावन्न हजारला देऊन टाकू आपण.
पंचावन्न दोन टाकशा.
सांगायचे एकसष्ट हजार रुपये.
बरं. शेठ नमस्कार.
नमस्कार.
एकच आणली का जोड?
हे नाही, चार पाच सहा बैल आहे ना.
सहा बैल आहे का? अच्छा, काय सांगता हिचं?
यांचे एक तीस सांगायला आहे.
एक लाख तीस सांगायला आहे. दाताला काय करतात का सहा दात?
एक सहा दात, एक करदात.
सहा दात करतात. मित्रांनो, सहा दात करतात. एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायची आहे. सगळी झुपणीची गॅरंटी का?
झोपण्याची पुरी गॅरंटी, मारायची गॅरंटी.
हो.
बैल गरम झालेले ना, गाठ मोडी गाठ.
अच्छा, काय लागली का मागणी बाजारात?
काय मागून आले नव्वदला, लाखाला.
नव्वद लाखाला मागून राहिले.
हा, एक अकरा.
काय अपेक्षा आहे आपली? एक अकराची. मोबाईल नंबर सांगा शेठ.
पंच्याण्णव एकसष्ट डबल अडुसष्ट तेरा.
पंच्याण्णव एकसष्ट डबल अडुसष्ट तेरा. राईस शेठ.
रईस शेख.
मित्रांनो, दादाभाऊ बोराडे यांच्या दावणीवरती आपण. भाऊ, दाताला किती? सहा सात काय आता पुरे होतात का?
हा, आता पुरे होत आहे.
काय ऑफर करता?
काय सांगायला एक लाख दहा हजार आहे.
सांगायला एक लाख दहा.
हो.
कामाची बोली सगळी गाड्या वखराची.
हो, गाड्या वकराची बोली.
गरीब ना?
हो, लहान लेकराला सोडू द्या ते गरीब लई.
कोणी मागितले का आता?
हा, मागू राहिले ऐंशी पंच्याऐंशी मागू राहिले.
अच्छा, ऐंशी पंच्याऐंशी. तुम्ही काय सांगितलं मग त्यांना?
आम्ही पंच्याण्णव हजार फायनल.
पंच्याण्णव सांगितलं फायनल. हिचं काय सांगता?
इथे सांगायला एक लाख एकवीस हजार आहे.
एक लाख एकवीस.
सहा सात आठ.
सहा सहा आहे का? गाडी वखर कंप्लीट.
हो, कंप्लीट.
अजून एवढे आहेत का?
हा, एक दोन आणि तो एक पहिले.
तो एक तीन आहे का?
घ्या तिकडे पुढे घ्या. किती दाताला?
पूर्ण झालाय बा.
पूर्ण झालाय का?
हो.
कामाची बोली सगळी?
हो, गाड्या वखराचे बोलले ते.
गाडी वखराची.
गरीब लई.
काय वापर करता याची?
सांगायला पंच्याहत्तर हजार आहे.
हां,
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारातून जरा.
धरले का काही करत नाही मग. आता काहीच करणार नाही तो, पाय आता. नमस्ते साहेब.
नमस्ते नमस्ते. दिला का? भाव राहिले का?
नाही पाहू राहिले.
किती बैल आज?
आज होते नऊ बैल.
नऊ बैल होते का? किती दिले मग?
दोन दिले.
दोन दिले का? गेले का घेऊन मग?
हो गेले, सकाळीच गेले.
सकाळीच गेले का? अच्छा.
येता येताच दिले.
ही जोड आहे का?
हा ही जोडी.
काय सांगता जोडचं?
जोडचं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला करदात.
करतात ते दोघं.
मित्रांनो जोडचे पंच्याऐंशी, करदात दोघी.
सगळी गॅरंटी कामाची.
सगळी गॅरंटी कामाची. यांचं काय सांगितलं गाव शेठ? यांचं
यांचे का? यांचे एक लाख अकरा हजार यांचे आणि याचे पंचावन्न हजार.
ही जोड आहे एक लाख अकरा आणि याचं पंचावन्न.
हा ही जोड आहे एक लाख अकरा. याचे पंचावन्न हजार, त्यांचे पंच्याण्णव हजार रुपये.
आणि त्यांचे त्यांचे पंच्याण्णव. दाता किती ते?
दादा ते करतात हवारे, हे बी करतात हवारे, सगळे करतात हवारे एकदम.
सगळे करतात आवारीला, सगळे झुपणीचे बैला.
हो, सगळ्या झुपणीचे बैल आहेत, एकच नंबर आहेत सगळे बैल असे एकदम.
मित्रांनो आता कुठे बाजाराला सुरुवात झालेली आहे, बैलांची सात सजवडी चालू आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आता आले का?
हा
चालेल चालेल. किती बैल आपल्याकडे आज? हा
आठ ते दोन दिले, आता सहा राहिले.
आता सहा राहिले. दाताला करदात आहे काही?
हे करतात करू राहिले, हे सहा सहा दात येतो.
मित्रांनो एक करदात, हे सहा सहा दात. आपल्या भागातील माल दिसतो शेतकऱ्याकडचा.
नाही, हा तिकडचा आहे,
कुठला?
कर्नाटक.
अच्छा. दाताला हे पण करतात का? सहा सहा आहे, सहा सहा आहे. काय वापर करता यांची?
यांचे एक अकरा सांगायचे,
एक अकरा सांगायची.
व्यवहाराला बसल्यावर होऊन जाईल.
अच्छा. आणि त्यांचे काय सांगता?
त्यांचे पंच्याण्णव फाईन.
पंच्याण्णव त्यांचे. यांची एक अकरा. इकडे
चार चार आहे
चार चार आहेत. काय सांगितलं?
त्यांचे बी एक अकरा.
यांची पण एक अकरा. गाडी वखर कंप्लीट गाडी लागा. मित्रांनो फक्त गाड्याची बोलत असणार आहे. एक अकरा सांगायचे, चार चार दाती आहेत.
पचास रुपये डिस्काउंट,
शेठ नमस्कार.
नमस्कार.
सगळं टायर सेंटरचा माल दिसू राहिलं.
हो, काय जाईल
टायरचा माल आहे सगळा. किती बैल आपल्याकडे आज?
पहिले पंधरा आहे.
पंधरा आहेत का? मित्रांनो, सगळं टायर गाडीचं माप आहे. हा एकटा आहे का?
हा, त्याच्या जोडीचा दिला आता एकाहत्तरला.
हा दिला का? मित्रांनो, हा याचा जोडीचा होता, एकाहत्तरला दिला. कोण आहे ते घेणार आहे? हे आहेत का? कुठले दादा तुम्ही?
आंबा तांडा.
आंबा तांडा. काय नाव?
गेला उदा राठोड.
मित्रांनो, एकाहत्तरला घेतला यांनी. मग याचं काय सांगता?
याचे पंच्याहत्तर हजार सांगतो.
याचे पंच्याहत्तर सांगता, समोरून दिलं कमी.
हा, समोर आल्यावर या जोडीचे सांगतो एक लाख वीस हजार.
त्याचं काय सांगता जोडीचं? एक लाख वीस. करतात का?
करतात आवारीला.
अच्छा, समधी गॅरंटी.
यांची समधी गॅरंटी.
त्यांचं काय सांगता?
यांची एक पंचवीस सांगतो.
एक पंचवीस. दाताला
दाताला करतात आवारीला.
करतात आवारीला आहे.
त्याला आल्यावर मागं पुढे होऊन जाईल.
हो हो. हे पण आपल्या इकडचे.
हो, हे बी आपले
हा काळा एकटा आहे का?
काळा एक काय
त्याचं काय सांगितलं?
त्याचे एकावन्न हजार.
एक्कावन्न. त्याच्या बाजूचा
त्याचे एक्केचाळीस सांगतो एकचे.
याचे एक्केचाळीस. सहा दाते करतात ते, सहा दाते एक्केचाळीस.
साधा त्या बाजूच्या जोडीचे पंच्याऐंशी हजार.
यांचे पंच्याऐंशी हजार. हे सहा दात करतात का? मित्रांनो, यांचे पंच्याऐंशी, सहा दात करतात. बाकी इकडे आहेत मस्त. हे बघा, सगळ्या ऊसतोडीचे आहेत. तुम्हाला घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा.
नाही
यांचं काय सांगितलं?
यांचे सांगायचे एकतीस.
एकतीस. दाताला पूर्ण काय करतात बाजूला.
दाताला कडदात आवारीला.
हे दाताला
दाताला सात आठ कडदात होते.
सहा दात करतात का? काय ऑफर करता यांची?
त्यांची एक लाख चाळीस हजार सांग.
एक लाख चाळीस का?
चौदाला बसल्यावर मागे पुढे होऊन जाईल.
हो. गरीब.
एकदम गरीब, पार बाया पोरं सोडते त्यांना, एवढे गरीब राहते. एकदम निर्मळ आहे. समजे कामाची गॅरंटी आहे.
यांचं काय सांगितलं इकडच्यांचं?
यांची एक लाख वीस हजार सांग.
एक लाख वीस का?
हो,
ठीक. ही जोड आहे का या समोर?
ही जोडे दादा.
ही जोड आहे का? काय किंमत जोडीची आहे का?
जोडीचे एक पंचवीस सांगायचे. हा, ही जोडी एक पंचवीस सांगा.
एक पंचवीस सांगायची. मित्रांनो, एक पंचवीस सांगायची, समोर आल्यावर कमी होऊन जाईल. हा एकटा आहे का?
हा, एकटा आहे.
याचं काय सांगितलं?
याचे सांगायला पंचावन्न हजार.
सांगायला पंचावन्न.
यावर दादा कमी जास्त होऊन जाईल समोर.
हो चालेल, ठीक आहे. अजून इकडे
ही एक जोडी.
यांचं
यांचे सांगायला यांचे एक लाख वीस हजार.
हां समोर कमी होऊन जाईल.
समोर आल्यावर होऊन जाईल यावर. सगळ्या कामाला चालू होईल.
सगळ्या कामाला चालू. इकडे दिसू राहिले आलिम सेठ.
अरे हा ना बहीण सांगत येत ना तो पावसा भाऊ माले.
क्या बात है सेठ, कितने जोड़े आज? तीनच बैल आहे
तुम्ही या तर
मित्रांनो, तीन बैल. जोड बघा कशी आहे, मस्त जोड आहे, एक नंबर जोड आहे. काय किंमत सेठ?
बस नव्वद बोलने के, इक्यासी को देने के.
क्या बात है, नव्वद बोलने के इक्यासी को देने की.
बस सब काम की गारंटी, सब काम की कर दाते दोनों.
सब काम की गारंटी, दोनों करतात ते. जोडीमध्ये नरमादा असतोच, कशी जोडी घ्या, कशी जोड घ्या, नरमादा तुम्हाला बघायला भेटतो. अलीम सेठ मोबाईल नंबर बोलो.
पंच्याण्णव अठरा अठ्ठावन्न अडुसष्ट चौऱ्याऐंशी.
पंच्याण्णव अठरा अठ्ठावन्न अडुसष्ट चौऱ्याऐंशी. अलीम सेठ, वालजी पिंपरखेड. नमस्कार, किती बैल आहे?
नमस्कार दादा. आज बावीस आणले होते.
बावीस आणले होते का?
हा, आठ दिले.
किती राहिले आता? आठ दिले. यांचं काय सांगितलं?
लालचे लालचे पासष्ट हजार,
हां, लालचे पासष्ट, यांचे यांचे पंचावन्न.
यांचे पंचावन्न.
अजून कोणते?
हे आपले.
हे सगळे तुमचे आहे का?
हा,
वा,
या मालक ना फोटो काढावं.
हो हो हो, मा मालक राहतील ना काम ना.
अहो मालक सांग राव किंमत सांग रे.
या यांची किंमत
पंच्याहत्तर जादा नाही.
पंच्याहत्तर.
हा हा, तो एकटा आहे सांड्या.
इकडे हा एकटा आहे का? त्याचं त्याचं काय सांगितलं?
त्याची एक्कावन्न हजार.
एक्कावन्न.
चार हजार.
चार जाते का? यांचं काय सांगितलं इकडे त्यांचं?
त्यांचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. ते पण आपले का?
ते बी आपलेच आहे.
त्यांचं
त्यांचे एक दहा.
एक दहा. लय बनला बैल आणले आपण राव. चालेल, ठीक है.
बोलो ना, दूसरा बाजार है कालू शेट का.
कालू शेठ का दूसरा बाजार आज का. क्या कीमत इसकी?
इनकी नव्वद हजार.
नव्वद हजार. और इनकी?
इनकी ज्यादा नहीं, अस्सी हजार बोल रहे.
इसके अस्सी बोल रहे. अच्छा, बैल कम ला रहे क्या यहाँ पे?
हाँ बैल आठ दस ला रे बस.
अच्छा, सब गारंटी.
सब गारंटी काम की कर जाते.
अच्छा, मित्रांनो, वरकडीचे व्यापारी चाळीसगावमध्ये. भाऊ नमस्कार दादा, किती बैल आणले आज? आठ आणले का? काय सांगता यांचावाला?
वाले पंच्याऐंशी.
हां, पंच्याऐंशी. दाताला पूर्ण का?
चार सहा चार सहा
चार सहा. चार कुठला आहे?
चार
तो चार आहे, तो सहा आहे. लय माप आहे मित्रांनो वरचं. अजून बाकी कोणते येत का? काय सांगितलं माडवीचं? माडवीचं काय सांगितलं? हां,
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी का? दाताला पूर्ण करतात. तिकडे यांचं
एकाहत्तर.
एकाहत्तर. ठीक आहे. मित्रांनो, लोहाराचे आसन शेठ दिले का बाकी? आसन शेठ लोहारा यांची जोड आहे. हो
त्या त्यांची घेतली होती ते ऐकलं का?
हो हो, हळू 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 पाय सटकू राहिले बैलांचे. एक्क्याऐंशी का?
हा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी करता ते दोन्ही बी साधात करतात.
दाताला सहा सहा का? करतात का?
हे
सहा दात करतात.
सांगायला एक्क्याऐंशी, द्यायला पंच्याहत्तर.
द्यायला पंच्याहत्तर. इकडे पण यांचे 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 एक्क्याऐंशी.
हा यांचे एक्क्याऐंशी हजार. हा पंच्याहत्तरला मागू राहिले मागू राहिले.
द्याय घ्यायचे पंच्याहत्तर मागून राहिले.
हे दिलं दादाला.
ओके, हे दिले का?
हा हे बहात्तरला.
केवढे दिले? बहात्तरला दिले. दाताला किती? चार चार का?
चार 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 चार.
चार चार. यांचं काय?
तिकून जा, त्यांना घेतले ते दादाला.
कोण त्यांनी घेतले का?
ऐकून जा, ऐकून तिकून जा भाई. ऐसा ऐसा काढ रे दोरोपास.
नाही नाही, तुम्ही घेतले का ते?
हा, नाही, आपण नाही गेले ते.
कोणी घेतले ते? कोणी घेतले भैया? हो, कोणी घेतले? कुठलं गाव? बीड. आपलं बीड.
केस तालुका, बीड केस तालुका.
अच्छा, बीड जिल्हाच ना? लय लांब झालं राव. केवढ्यात घेतले? केवढं?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला. कसं वाटलं बाजार तुम्हाला एवढं लांबून येऊन? बाजार वगैरे केवढा मोठा आहे ना? चालेल मित्रांनो, बीड जिल्ह्याचे ते.